काल महाराष्ट्राच्या नव्हे तर उभ्या देशाच्या दृष्टीनं लाजिरवाणी घटना घडली. सिंदूरला गेल्या 8 महिन्यापूर्वीच बसवलेला महाराष्ट्राची अस्मिता छत्रपती शिवरायांचा पुतळा हा काल कोसळला. दुर्दैवानं देशाचे पंतप्रधान सिंधुदुर्ग किल्ल्यावर येणार होते आणि त्यांच्या हस्ते घाईगडबडीत पुतळ्याचं अनावरण करायचं म्हणून 7 ते 8 महिन्यामध्येच सिंधुदुर्ग किल्ल्यावरचा तो पुतळा सगळ्या महाराष्ट्राला अभिमान वाटावा अशा पद्धतीनं असणाऱ्या या सिंधुदुर्ग किल्ल्यावरचा पुतळा त्या ठिकाणी उभा केला आणि दुर्दैवानं काल तो कोसळला. कोसळण्याची कारणं शोधावीत हा आमचा पहिला त्या शासनापुढं विषय आहे, प्रश्न आहे. आणि मुळातच हा पुतळा एवढा निकृष्ट दर्जाचा पुतळा उभा केला त्या कॉन्ट्रॅक्टरवर, त्या डिपार्टमेंटवर आणि या सत्ताधाऱ्यांच्यावर, या सगळ्यांच्यावरही गुन्हे नोंद केले पाहिजेत. कारण छत्रपती शिवराय ही महाराष्ट्राची नाही, उभ्या देशाची अस्मिता आहे. त्यामुळे या घटनेचा आम्ही जाहीर निषेध करतोय शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आणि यांच्यावर कडक शासन झालं पाहिजे, देशद्रोहाचा गुन्हा यांच्यावर दाखल झाला पाहिजे. या शासनानं छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याच्या बाबतीतसुद्धा भ्रष्टाचार करायचा सोडलेला नाही आहे. हे दुर्दैव आहे या महाराष्ट्राचं. पुतळ्याची अवस्था बघितली, ज्यांनी ज्यांनी पुतळा तो समक्ष पाहिलेला आहे त्यांनी त्यांनी त्या पुतळ्याच्या क्वालिटीविषयी शंका उपस्थित केलेला आहे. हा पुतळा उभाच कसा केला आणि हा पुतळ्याची अवस्था ही आज काय झाली? म्हणून आमचा या घटनेचा आम्ही जाहीर निषेध करतोय. ज्या किल्ल्यावर हा पुतळा उभा केला ते आरमाराचं खरं तर प्रमुख केंद्र होतं सिंधुदुर्ग किल्ला. सिंधुदुर्ग किल्ला गेल्या 400 वर्षापासून दिमाखात उभा आहे आणि 4 महिन्यापूर्वी उभा केलेला पुतळा मात्र कोसळतोय. ही कुठली पद्धत आहे? हे दुर्दैव आहे या महाराष्ट्राचं. त्यामुळे या सरकारचा, केंद्र आणि महाराष्ट्राच्या या सरकारचा, दोन्ही सरकारांचा आम्ही जाहीर निषेध करतो. सत्ताधाऱ्यांनी तात्काळ राजीनामा द्यावा आणि ज्यांनी पुतळा उभा केला त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा करून त्यांना अटक करावी, त्यामुळे सगळे पैसे वसूल करावेत, कारण हे महाराष्ट्रासाठी लाजिरवाणी ही गोष्ट घडलेली आहे. आम्ही तीव्र या घटनेचा जाहीर निषेध करतो आणि सांगली जिल्हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आम्ही या दोन्ही सरकारांचा जाहीर निषेध करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.